हाय, नमस्कार मित्रांनो. आज ड्युट म्हणजे केल्या व्हिडिओ केल्याबद्दल मी तुम्हाला एक सांगायचं आलं की आज मुलीचा खूप वडापाव खाण्याची इच्छा झाली होती, तर तिला मी आज वडापाव आणला होता. तर ते काय वडापाव आता तिला चारतोय मी, बरोबर, कारण तिला खाता येत नाही हाताने. बाकीच्या गोष्टी ती खाते हाताने, चिकन मटन वगैरे, फक्त बाकीच्या गोष्टी तिला नको वाटतात खायला. तर तिला आता मी भरवण्याचं काम करतोय मित्रांनो. तर प्लीज आपला व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. हे बघा, ती बघा किती नखरे करते बघा. ती आधी तोंड बंद करते, नंतर उघड म्हणलं की उघडती. असे त्या प्रकारे तिचं सगळं चालू असतं. आणि ते दुसरीकडे म्हणजे बघा आता असंच खात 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 ती पिक्चर पण पाहत बघत, पिक्चर टीव्हीला लावलेला आहे, ते बघत बसते ती मित्रांनो. आणि माझी मुलगी आपली हँडिकॅप असल्यामुळे ते सगळ्या गोष्टी मला करावं लागतात, कारण तिला स्वतःला नाही करता येत. आता हे सगळं झाल्यानंतर बघा वडापाव खाऊन झाला मित्रांनो तिचा. आता तिचा तो अभ्यास आहे तुम्हाला दाखवतो मी. आता तिला अभ्यास करायची, तर अभ्यास करायला ती तिचं जास्ती बॅग, वही वगैरे पेन ती आणायला चालली मित्रांनो. आता बघा ती म्हणते आता तिकडे बॅग आहे ती आणायची आहे. ती आता उठून चालली बघा बॅग आणायला. बॅग म्हणजे ती पिशवी साधी आपली कॅरी बॅग, तर घेऊन येईल ती मित्रांनो. तुम्हाला तिचा अभ्यास पण मी नक्कीच दाखवून तुम्हाला, बघत राहा, कारण तिचा अभ्यास असा आहे की तुम्ही म्हणताना असा कसा अभ्यास आहे, पण तिचा अभ्यास तसाच आहे मित्रांनो. असा गोल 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 पान काढायची, काहीतरी असं गोष्टी करायच्या, असा तिचा अभ्यास आहे पूर्णपणे. तुम्हाला दाखवतो मी नक्कीच, पाहत राहा. ती आली बघा, तिचे बघा कॅरी बॅग आहे ती, ती आली घेऊन. तिची आई झाडू मारतीये. आता बसणार खाली ती. तिचा अभ्यास बघा मित्रांनो आता. तर अशा प्रकारे तिचा आता अभ्यास तुम्हाला नक्कीच दाखवून मी बघा.
ती आता तिचं वही पेन वगैरे काय असेल ते तिचं काढायला लागली बघा मित्रांनो. बघा तिचं वही काढलं तिने, तर तुम्हाला अभ्यास दाखवतो. बघा तिचा अभ्यास. तिच्या अभ्यास आता 2 महिने एक आठवडापूर्वी तिला वही दिली होती मित्रांनो, तर तिने इतकी वही भरवली की पार तिचं एक कोरं पानसुद्धा नाही आहे त्या वहीमध्ये. कारण ती जवळजवळ 10 ते तवा तवा तसं तिचा अभ्यास बघा. हे बघा तिचा अभ्यास दाखवते मित्रांनो. ते मध्यंतरी ती शाळेत जात होती, पण ती आता बंद झाली तिची शाळा, कारण तिला आणायला न्यायला कोणी नसतो, मला टाईम नसतो. त्याच्यामुळं तिला आता घरीच शक्यतो आम्ही बसून ठेवतो आणि शक्यतो आम्ही कुठं बाहेर पाठवत नाही आहे तिला, कारण सगळ्या गोष्टी. चला मित्रांनो, आता थोडी मज्जा करते ती थोडीफार पप्पाच्या. तिने आता पी घेतल्यावरती म्हणते माझं कपड्याने ते गाल पुसते. तर बाय बाय मित्रांनो. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, कमेंट करा आणि माझ्या मुलीचा अभ्यास कसा वाटला आहे तर नक्की सांगा मित्रांनो. तर चला पुढच्या व्हिडिओला भेटूया आपण. Bye bye. Like subscriber करा मित्रांनो.